तर मैत्रिणींनो, Premakala shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बनवणार बनवणार आहे भगराचं आमटी. हे भगर आणि आमटी मिक्स करून खायचं उपवासासाठी, उपवासाची आहे. मी हे असायचं बटाटा घेतलेला आहे, ही शेंगदाण्याचं कूट, मीठ, लाल तिखट घेतलेलं आहे. तुम्ही हिरवं पण घेऊ शकता आणि लाल पण घेऊ शकता, दोन्ही पण घेऊ शकता. चला तर मग मी दाखवते. ही आपलं साल्ट काढून हे बटाटा खिसून घ्यायचं. बघा, हे साल्ट काढून आपलं बटाटा खिसून घेतलेलं आहे. बघा, हे छोटं छोटं. चला तर आपण आमटी बनवूया. हे बघा, हे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. एक तांब्याभर आहे, मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. चला तर खाली उतरून घेते. हे बटाट्याचं खिस आहे, याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे मी.
दाखव किती.
हे बघा, ही मिरचू, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट सगळं मिक्स करून यामध्ये गरम पाणी करायचं.
नाही, राहू दे, हे एवढंच बास कर. हम्म.
हे आपलं तेल कडक झालेलं आहे. यामध्ये हे सगळं मिक्स केलेलं असं टाकून घ्यायचं. नंतर पाणी आपल्याला वाढवायचं असलं तर वाढवू शकता. मी हे डबाभर पाणी वाढवते, बस झालं. तुम्ही पण वाढवू शकता.
आता उशावर येता येता आणायचे.
बनवून झालेली आहे, मी खाली उतरून घेते. हे आपली आमटी, हे भगर उपवास आहे. आज एका हे एकादशी निमित्त हे बनवलं आहे, म्हटलं तुम्हाला पण दाखवावं. तुम्ही पण असं आमटी बनवू बनवा, उपवासी भगवत खाऊ शकता, खूप छान ते. माझा व्हिडिओ आवडला करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल घंटीला प्रेस करा.